सुद्धा बलात्कार होऊ शकतो. वाईस वर्सा जर पाहिलं आपण पिंपरी चिंचवडमध्ये तर 80 वर्षाच्या आजीवरती सुद्धा रेप होऊ शकतो.
द्या हो जरा मला बघू दे माझा.
तसंच प्रतितेश नामांकित कॉलेजमध्ये आता जिथं मोर्चे आंदोलन घेतले गेले त्या कॉलेजमधल्या युवतीवरही बलात्कार होतात.
हा, मी पण तसंच टाकलं. द्या फोन.
सहकारनगरला घडलेले बलात्काराचे प्रकार फक्त मुलींवरतीच नाही तर या बलात्काराचा शिकार मुलगा पण झालेला आहे. हे प्रकार सातत्यानं वाढत आहे. हे प्रकार घडल्यानंतर समाजामध्ये काय होत आहे किंवा पोलीस डिपार्टमेंटमध्ये काय होत आहे, तर ते पीडित जे कुटुंब आहे की आमच्या बाबतीत बलात्कार घडलेला आहे म्हणून जेव्हा सांगायला जातं, आम्हाला न्याय द्या म्हणून ज्या वेळेला सांगायला जातं पोलीस स्टेशनला, त्यावेळेला या पीडित कुटुंबाची ससेहोलपट केली जाते.
यूट्यूब सापडेना. यूट्यूब कुठे? तीच आहे का? द्या.
सर्वात प्रथम तर गुन्हा दाखल करायला हे लोक टाळाटाळ करतात. त्यातून एखादी संघटनामध्ये आली किंवा एखाद्याच्या मध्यस्थाच्या माध्यमातून PI पर्यंत जर त्या पोलीस स्टेशनला कोणी पोहोचलं तर अत्यंत म्हणजे त्वरित तो गुन्हा नोंद केला पाहिजे. ते न होता कमीत कमी 7-8 दिवस, 10-15 दिवस या गोष्टीला लावलं जातं आणि पुन्हा त्याच लोकांना, पीडिताच्याच कुटुंबाला धमकावून त्यांनी हा गुन्हाच नोंद करू नये यासाठी प्रयत्न केले जातात. त्यानंतर एखाद्या राजकारण्याचा फोन येतो. या बलात्कारामध्ये मोस्टली राजकीय वरदहस्त असलेली लोक मोस्टली या सगळ्या प्रकरणामध्ये आढळून येतात. अमक्याचा फोन आला म्हणजे गुन्हा दाखल करायचा नाही. आता वाडिया कॉलेजचा प्रकार तुम्ही पाहिलेलाच आहे. राजकीय वरदहस्तामुळे प्राध्यापकाच्या मुलीचा सुद्धा इतके दिवस तिच्यावर सातत्यानं लैंगिक शोषण होत असताना सुद्धा तो गुन्हा दाखल करण्यासाठी आंदोलन आणि मोर्चे घ्यावे लागले. इतका घाणेरडा आणि किळस. मग पोलीस डिपार्टमेंट करताय काय? आपलं गृह खातं करताय काय? मग कायदे मंत्री करतायत काय? देश महाराष्ट्राला 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री आहेत, परंतु यांना समाजामध्ये किंवा आपल्या मोस्टली जर पुण्याचं धरलं तर पुण्यामध्ये काय चाललेलं आहे किंवा महाराष्ट्रात काय चाललेलं आहे या गोष्टीशी काहीही घेणं देणं राहिलेलं नाही. यांना फक्त राजकारण किंवा आमचं आपल्या पुण्याचा कसबा किंवा कोथरूड या ठिकाणी आमचं कसं जास्तीत जास्त ताकद लावून उमेदवार आणता येतील, राजकारण डोक्यात तितकंच ठेवायचं असतं. परंतु जेव्हा तुम्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री किंवा कायदेमंत्री आहात त्यावेळेला तुम्ही तुमच्या पक्ष कुठलाही असू दे, परंतु त्या जबाबदाऱ्या ज्या पार पाडल्या पाहिजेत किंवा पालकमंत्री असेल तर त्यांनी आपलं पुन्हा सुरक्षित कसं राहील किंवा महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार किंवा त्यांना त्वरित न्याय कसा मिळेल या गोष्टीची जी त्यांनी कारवाई केलेली पाहिजे किंवा दखल घेतली गेली पाहिजे त्या गोष्टी केल्या जात नाहीत. आता यासाठीच आपण वारंवार किती वेळा आपण इंडिव्हिज्युअलरित्या संघटनेच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला जाणार, एकासाठी दोघांसाठी. आज पुण्यामध्ये घटना घडली तर उद्या धाराशिवला घडलेली असते, तिसऱ्या ठिकाणी घडलेली असते. त्यामुळे मातंग एकता आंदोलन ह्या महाराष्ट्राच्या राज्यव्यापी संघटनेच्या वतीने आपण सर्वच समाज बांधवांना याच्यामध्ये मातंग एकता जरी नेतृत्व करत असली तरी सर्व दलित सवर्ण जे कोण असतील ते आया बहिणी यांना न्याय मिळण्यासाठी, यांची झुंज कमी होण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरत आहोत. आणि ही मोर्चाची तारीख आहे दिनांक 10 ऑक्टोबर 2024 हा आपला जो मोर्चा आहे तो निघणार आहे जनरल अरुण कुमार वैद्य स्टेडियम, आद्यक्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि या मोर्चाची सांगता होणार आहे माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे शहर. आता याबाबतचा डिटेल आणखी इतिवृत्त अहवाल तुम्हाला किंवा जास्त डिस्क्रिप्शन माननीय अविनाशजी बागवे सर करतीलच.
लावा लावा.
सॉरी.
स्टिक आहे, स्टिक. हा, ते स्टिक आहे त्याला.
सर्वांना सप्रेम नमस्कार. जय लहुजी. मी अविनाश रमेशचंद्र बागवे, नगरसेवक, पुणे महानगरपालिका, कार्याध्यक्ष, माफिक आंदोलन, महाराष्ट्र राज्य. वास्तविक पाहता आता आमच्या महिला आघाडीच्या शहराध्यक्षा ॲडव्होकेट रक्षिता अडसूळ यांनी आपल्याला मोर्चा का आयोजित केला, काय नाही, हे सगळं याच्याबद्दल सांगितलंच. मी परत आता त्या सगळ्या गोष्टी परत रिपीट करून तुमचा वेळ घेत नाही, परंतु सातत्याने गेले काही महिने वारंवार मोठ्या प्रमाणात महिलांवर, लहान मुलांवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडतात, बलात्काराच्या घटना घडतात. किंबहुना काही ठिकाणी नंतर त्या महिलेने जी पीडित आहे तिच्यावर अत्याचार झालाय, तिने काही बोलू नये म्हणून त्या गळा दाबून खून देखील करण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता ही अशी समाजामध्ये विकृती सातत्याने वाढत चालली. आता खरं तर याच्यावर सरकारने उपाययोजना करणं अपेक्षित आहे, परंतु केवळ एखादी घटना घडली तर FIR दाखल करून घेण्यापुरतं मर्यादित राहत पोलीस खातं किंवा सरकार काही करत नाहीये. किंबहुना काही उदाहरणं अशी आहेत, जसं भोरची घटना असेल, आपल्या इथल्या पुण्यातल्या वाडिया कॉलेजची घटना असेल, अशा काही घटनांमध्ये तर पोलिसांनी त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात पीडितांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला की नंतर दाखल करतो की हा आमची हद्द नाहीये, ते नाहीये, अंतर्गत विषय आहे, ट्रस्टी सांगतील, हे करतील, असं ह्या ना त्या कारणातून पीडितांना त्रास देण्याचा आणि छळ करण्याचा त्या ठिकाणी आपल्या समोर आलेलं आहे. या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून अनेक वेळेस आम्ही आंदोलन घेतली, आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिली, प्रशासनाला सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना भेटून सांगितलं, परंतु सरकारच्या भूमिकेमध्ये कुठला बदल होताना दिसत नाहीये. आणि जे त्या ठिकाणी राष्ट्रीय गुन्हे अन्वेषण विभागाच्या माध्यमातून जी आकडेवारी ऑनलाईन जी आहे त्याच्या माध्यमातून आपण बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात जे गुन्हे घडतात त्यातले 70% तरी गुन्हे हे मागासवर्गीय आणि दलितांच्या विरुद्ध होत आहेत, म्हणजे महिला आणि लहान मुलींवर. तर त्याच्यासाठी माता एकता आंदोलन हे राज्यव्यापी काम करणारी संघटना आहे, त्यांच्या माध्यमातून ठरवण्यात आलं की आता याच्याबद्दल बास, आता सर्वांनी एकमुखाने आवाज उठवायचा आणि म्हणून येणाऱ्या गुरुवारी 10 तारखेला म्हणजे परवाच त्या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत आणि मोर्चाच्या माध्यमातून सरकारला जागा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत. भवानी पेठेतील आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्याला हार घालून तिथून नरपतगिरी चौकापासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत असा तो त्या ठिकाणी मोर्चाचा रूट असणार आहे. हा मोर्चा जरी मातंग एकता आंदोलनाच्या माध्यमातून, मातंग समाजाच्या माध्यमातून पुढाकारातून होत असला तरी गेले 4-5 दिवस व्हॉट्सअप आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून जे सगळीकडे प्रसार आणि प्रचार चालू आहे, अनेक इतर समाजाची लोक, माळी समाजातले काही संघटनाचे प्रतिष्ठान काही लोक असतील, तेली समाजाचे सुदुंबराचे संघटनेचे लोक असतील, मुस्लिम समाजाचे आमचे कुरेशी बांधव असतील, आमच्या कॅम्पमधले असतील, त्या ठिकाणी मराठा बांधव असतील, या सगळ्यांनी या मोर्चाला पाठिंबा दर्शवलाय. कारण पीडित महिला ही कुठले जात आणि धर्माची नाहीये, सगळ्या जाती धर्माच्या मुलींवर, महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत आणि हा सर्वांना त्या ठिकाणी एकदम संवेदनशील, सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय. आणि पूर्वी तरी कुठल्या तरी ग्रामीण भागामध्ये, कुठल्या तरी युपी बिहारमध्ये, कुठल्या तरी गावात अशा घटना घडलेल्या आपण ऐकायचो, पण आता पुण्यासारखं सुसंस्कृत शहर असेल, विद्याचं माहेरघर असेल, वानवडीसारखी घटना, बोपदेव घाटातली घटना, वाडिया कॉलेजची घटना, सहकारनगरची घटना, म्हणजे किती घटना होतात. पेपर उघडला की दररोज 2 ते 3 घटना या होतातच, आपल्याला वाचायला मिळतात, आपल्याच माध्यमातून आम्ही ते वाचतोय. आणि म्हणून लोकांमध्ये एक चीड आहे, अनेक लोकांना त्या ठिकाणी की अरे काय चाललंय, कुठं जग चाललंय, कुठं आपलं शहर चाललंय, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे हे सगळ्यांना वाटतं, पण कोण पुढाकार घेत नव्हतं. सर्वांचे आपापले राजकीय काही ऑब्लिगेशन असतील किंवा काही बंधन असतील, पण माता एकता आंदोलन हे सगळे राजकीय बंधनं तोडून त्या ठिकाणी नारीसाठी, महिलांसाठी, आपल्या लहान मुलांसाठी एक दिवस रस्त्यावर उतरायचं ठरवलंय आणि म्हणून त्या ठिकाणी तो मोठ्या संख्येने मोर्चाचं त्या ठिकाणी आयोजन केले. आम्हाला अपेक्षित आहे की खूप मोठ्या संख्येने लोक येणार आहेत. आपल्याही माध्यमातून आम्ही सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी या लोकशाहीच्या माध्यमातून शांततेत जो मोर्चा निघणार आहे त्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. मोर्चाच्या नंतर सरकारने जागा होऊन ह्या गोष्टींना आळा घालण्यासाठी, प्रतिबंध करण्यासाठी काही उपाययोजना केल्या नाही. पोलीस विभागातले काही अधिकारी आहेत ज्यांनी कंप्लेंट घेण्यासाठी किंवा पीडितांना सहकार्य करण्यासाठी जर दुर्लक्ष केलं, त्यांच्यावर कारवाई केली नाही तर या मोर्चा अजून तीव्र प्रमाणात करून अख्खा महाराष्ट्रभर तिकडे मोर्चे निघतील याची प्रशासनाने दखल घ्यावी. धन्यवाद.
किती लोक येतील असं?
कमीत कमी काही 15 ते 20 हजार लोक येतील कमीत कमी.
कोपरगाव घाटातील घटना घडली, मात्र अजूनही आरोपी ताब्यात नाहीये, खुलेआम फिरतायत, कसं बघता?
तीच तर सर्वात मोठी शोकांतिका आहे की जिथं एखाद्या 15-20 वर्ष जुना कुठला गुन्हा असेल तर राजकीय कुरघोड्या करण्यासाठी किंवा आमच्या पक्षात यासाठी गृह खात्यातून मोठ्या प्रमाणात दबाव निर्माण केला जातो. आम्ही हे करतो आणि आम्ही ते करतो आणि ह्या लोकांना आम्ही बेड्या ठोकतो हे सांगणारे छातीठोकपणे हे पोलीस प्रशासन आज जर त्या ठिकाणी 4-4, 5-5 दिवस घटना घडून त्या ठिकाणी घडली आणि तरी त्यांना साधे <clears throat> बलात्काराचे आरोपी सापडत नाही, म्हणजे गृह खातं करतंय काय हा प्रश्न त्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यासमोर विचारला.
आता 10 लाख बक्षीस जे शासनाने ठेवलंय त्यावर वाटतंय लवकर आरोपी मिळतील?
वास्तविक पाहता गृह खात्याचा अपयश या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. एखादा कुठल्या तरी मोठा आतंकवादी असेल, एखादा मोठा कुठला तरी त्या ठिकाणी टोळी चालवणारा एखादा मोठा गँगस्टर असेल ज्याचं <clears throat> अनेक राज्यांमध्ये जाळं आहे, अशा लोकांना पकडण्यासाठी जर तुम्ही त्या ठिकाणी बक्षीस जाहीर केले तर आम्ही समजू तरी शकतो. पण त्या ठिकाणी साधे गुन्हेगार जे असतील जे तुम्हाला पकडता येत नाही, मग तुमचे त्या ठिकाणी इंटेलिजन्स विभाग आहे, तुमचा डीबीचा विभाग आहे, तुमचा LIB आहे, हे सगळं करतात काय? म्हणून त्या ठिकाणी गृह खात्याला जागा करण्यासाठी आणि प्रशासनाला जाग यावी म्हणून त्या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केला आहे. आज या पत्रकार परिषदमध्ये आमचे पुणे शहराचे शहराध्यक्ष विठ्ठलराव थोरात साहेब आहेत, महिला आघाडीचे अध्यक्षा ॲडव्होकेट रचिता अडसूळजी आहेत, आमचे औद्योगिक आघाडीचे प्रमुख गोविंद जाधव हे देखील या ठिकाणी आहेत.
महाराष्ट्रातून किती अपेक्षित आहे सर संख्या येणार?
ॲक्च्युली आम्ही फक्त पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड यातूनच त्या ठिकाणी सांगितले, परंतु पुणे शहरातल्या उपनगरांमधून किंवा जिथं घटना घडली, भोर असेल किंवा आपलं उर्ली कांचन असेल, लोणी असेल, अशा भागातून पण काही लोकांचे फोन आले की चांगला विषय कोण करत नाही तर त्या ठिकाणी तुम्ही पुढाकार घेतला, आम्ही येतो. त्यामुळे अशा पण आजूबाजूच्या लोकांची अपेक्षा आहे. महाराष्ट्रात आम्ही कोणाला काय असं जास्त आव्हान केलं नाहीये, पण इथलेच संख्या एवढी आहे की जवळ पुण्यामध्ये जवळजवळ लाख 1.5 लाख मातंग समाज आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने लोक त्या ठिकाणी, आणि केवळ हा फक्त मातंग समाजापुरता मर्यादित विषय नाहीये, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी अनेक लोक त्या ठिकाणी येणार आहेत.
राजकीय दबाव आहे का पोलिसांवर असं वाटतं तुम्हाला?
100%. कारण जर तुम्ही जर वाडिया कॉलेजची घटना बघितली, आता जे ऐकून आहे, जे प्रेसच्या माध्यमातून किंवा इतर मोर्चा आणि याच्या माध्यमातून जे ऐकले की जे 3 मुलं जे बलात्कारी आहेत तर त्यांचे ज्यांच्यावर आरोप आहेत तर त्यांच्यातला एक आहे तो राजकीय नेत्याशी निगडीत आहे, दुसरा आहे तो ट्रस्टीच्या नातेवाईकाचा मुलगा आहे आणि ट्रस्टी पण त्या ठिकाणी दुर्दैवानं युती सरकारमधल्या एका मंत्र्याचा OSD राहिलेला आहे. त्यामुळे याच्या माध्यमातून तो दबाव निर्माण होतोय. नाहीतर मग पोलीस विभागाला सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत की एखाद्या महिलेनी, एखाद्या लहान मुलांनी जर असे लैंगिक अत्याचाराची किंवा असे त्यांच्यावर अन्याय किंवा बलात्काराची जर घटना नमूद केली तर तातडीने FIR दाखल करणं आवश्यक आहे. आणि ज्या प्रिमायसेसमध्ये होतं, ज्या भागात होतं, ज्याच्या घरात होतं त्यांनाही आरोपी करणं हे बंधनकारक आहे. असं असताना अजूनही ट्रस्टीवर गुन्हा दाखल केला नाही आणि त्यांच्यावर अटक झाली नाही, याच्यावरच स्पष्ट होतं की पोलिसांवर दबाव आहे.
सातत्याने अशा घटना घडतात. आपण आज किती दिवस आंदोलन आणि मेणबत्त्याच पेटवत राहणार? याच्यावर काय ठोस भूमिका घ्यायला?
आणि म्हणूनच आपण जो प्रश्न विचारला, म्हणूनच त्यासाठी आमच्या मोर्चाच्या त्या पॅम्पलेटमध्येच ती आम्ही टॅगलाईन केली की एखादी घटना घडल्यानंतर, एखाद्या चिमुकलीचा बळी गेल्यानंतर मग मेणबत्त्या जाळण्यात आणि मग श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात अर्थ नाहीये. आता ते जिवंत असतानाच त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या रक्षणासाठी सरकारने उपाययोजना केल्या पाहिजे, समाजाने जागृत झालं पाहिजे. नाहीतर त्याच्या घरी घडतंय आणि त्या गावात होतंय मला काय घेणं देणं असं न करता समाजाने जागरूकता समाजामध्ये निर्माण झाली पाहिजे, म्हणून तो मोर्चा त्या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे.
दादा, पोलिसांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळतंय म्हणून तर पोलीस जास्त ऍक्टिव्ह राहत नाही, काय वाटतं यावर?
वास्तविक पाहता म्हणजे आता हे तुम्हालाही माहिती आहे, पण तरी सुद्धा परत की पोलीस विभागात आमचेही काही चांगले जवळचे अधिकारी आहेत आणि पोलीस विभागामध्ये सगळेच नाही, काही बोटावर मोजण्या इतके काही कर्तव्यात कसूर करणारे असून पोलीस विभागामध्ये कर्तव्य दक्ष चांगले चांगले अधिकारी आहेत ज्यांनी आपली प्राणाची बाजी लावून मोठ्या प्रमाणात गुंडांना पकडण्यासाठी किंवा कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न केले. आज अनेक लोकांकडून हे होतं की आम्हाला काम करून देत नाहीत, आमच्यावर राजकीय दबाव टाकून आम्ही सांगतो तेवढंच काम करा, ह्या नेत्याकडे जावा आणि यांच्यावरच दबाव टाका, त्यांच्यावरच दबाव टाका, हेच करा आणि तेच करा. नाहीतर तुम्ही बघितलं ललित पाटील सारखा त्या ठिकाणी गुन्हेगार पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना त्या ठिकाणी ससूनमधून ड्रग रॅकेट चालवत होता. त्या ठिकाणी हे सगळं आपल्या समोर उदाहरण आहे. म्हणजे हे कुणी विरोधी पक्ष म्हणून किंवा कुणी आरोप करण्याची गोष्ट नाही, पत्रकारांना माहिती आहे की एखाद्या नाही त्या गोष्टीमध्ये 90च्या दशकात घडलेला गुन्हा किंवा एखादा जुना जमीन व्यवहाराचा गुन्हा याच्यामध्ये मोठ्या मोठ्या मंत्र्यांना अटक केली जाते. मग आता चालू असलेल्या गुन्ह्यांमध्ये गुन्हेगार का सुटतात हा प्रश्न सामान्य लोकांमध्ये मनात देखील आहे. विनंती आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण याला प्रसिद्धी द्यावी आणि आपणही त्यावेळेस त्या ठिकाणी यावं एवढी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती.
पाहिजे.